Heranchya Jagat. लेखक Niranjan Ghate. अध्याय एक. गुप्तहेरगिरी. गुप्तहेरगिरी फार प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. शत्रूला न कळत शत्रूसंबंधी माहिती मिळवणे हे गुप्तहेरगिरीचं स्वरूपही कित्येक हजार वर्ष होतं तसंच आहे. विसाव्या शतकात परंपरागत हेरगिरीत फारसा बदल झालेला नाही. मात्र विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे गुप्तहेरगिरीच्या साधनांमध्ये नवनवी भर पडत गेली आहे. यामुळे एक प्रकारची उघड हेरगिरीही नव्यानं सुरू झाली आहे. या प्रकाराला एलिंट म्हणजे इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्स असं म्हणतात. विसाव्या शतकाच्या उत्तरार्धात इंटेलिजन्स याचा अर्थ लष्करी भाषेत तरी बदलला गेला. सामान्य माणूस इंटेलिजन्स या इंग्रजी शब्दाला बुद्धिमत्ता हा मराठी शब्द वापरेल, पण हेरगिरीच्या संदर्भात इंटेलिजन्स या शब्दाला वेगळाच आणि बराच मोठा किंवा हेरगिरीच्या क्षेत्रापुरतं बोलायचं तर सर्वसमावेशक असा अर्थ आहे. शत्रूसंबंधी गुप्त माहिती विविध मार्गांनी मिळविणे म्हणजे फेरेटिंग, तिच्यामध्ये सुसूत्रता आणणे म्हणजे कोऑर्डिनेशन, काही वेळा संदिग्ध माहितीचे पृथक्करण करणे म्हणजे अनालिसिस, त्यातून योग्य तो अर्थ काढणे म्हणजे मीनिंगफुल इन्फरन्स, या सर्व प्रक्रियांना एकत्रितपणे इंटेलिजन्स म्हटलं जातं. यामध्ये एम आय म्हणजेच मिलिटरी इंटेलिजन्स, औद्योगिक म्हणजे इंडस्ट्रियल, आर्थिक म्हणजे इकॉनॉमिक अशा विविध प्रकारच्या माहिती संस्करणाचा म्हणजे इंटेलिजन्सचा समावेश असतो. मराठीत इंटेलिजन्सला या अर्थानं प्रतिशब्द नाही. त्या सर्व प्रक्रियेला म्हणजे इंटेलिजन्सला आपण माहिती संस्करण असं म्हणूया. दुसऱ्या महायुद्धापर्यंत माहिती मिळवणं हा एक प्रचंड धोकेबाज उद्योग होता. या पुस्तकात अखेरीस आपण काही गाजलेल्या गुप्तहेरांची माहिती घेणार आहोत. त्यावरून या गुप्तहेरगिरीच्या उद्योगात एखादी किरकोळ चूक गुप्तहेराला मृत्यूद्वार कशी दाखवत असे ते स्पष्ट होईलच. याचं कारण त्या काळात दुरून आणि दूर नियंत्रणानं माहिती मिळवणं शक्य होत नसे. ग्राउंड असेट म्हणजे मानवी गुप्तहेर हेच गुप्तहेरगिरीचं महत्वाचं साधन होतं. त्यामुळं त्या काळात माहिती संस्करण प्रक्रिया मर्यादित होती. एखादा गुप्तहेर शत्रूच्या प्रदेशात जायचा, तिथं माहिती गोळा करायचा, त्याची मायक्रोफिल्म, ते कागदपत्र किंवा शत्रूच्या प्रदेशात आधीच फितवलेल्या व्यक्तीकडून मिळालेली माहिती, छायाचित्र वगैरे घेऊन परत यायचा. यात माहितीचा अर्थ लावण्याची प्रक्रिया आपोआपच पूर्ण झालेली असे, कारण एखादी घटना घडताना ती मानवी डोळ्यांनी बघून खात्री करून घेतलेली असे. बरेचदा एखादी व्यक्ती दुसऱ्या देशाच्या आश्रयास जायची. कम्युनिस्ट देशातले बरेच गुप्तहेर किंवा गुप्तहेरगिरीशी संबंधित अधिकारी ब्रिटन, अमेरिकेत आश्रयाला येत असत. त्यांच्याकडून जी माहिती प्राप्त व्हायची ती स्वयंस्पष्ट असे. तिचा अन्वयार्थ लावायची गरज पडत नसे. फक्त आश्रयाला आलेली व्यक्ती खरंच आश्रयाला आलीय की नाही याची खात्री करून घ्यावी लागत असे. नाहीतर कित्येकदा कुणीतरी या आश्रयाला यायचं, काही खोटी माहिती द्यायचं, एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याबाबत संशयाचं वातावरण निर्माण होईल अशी ही माहिती असे किंवा रशियाच्या उद्दिष्टांबद्दल चुकीची माहिती असे. या माहितीवर कारवाई करून स्वतःचं नुकसान करून घ्यायचं का, हा प्रश्न गहन असे. याला डिसइन्फॉर्मेशन असं म्हणतात. त्यामुळे शरणागतावर विश्वास ठेवायचा की नाही याची खात्री करून घ्यावी लागत असे. या माहिती मिळविण्याला खूप मर्यादा होत्या. शत्रू देशात किती गुप्तहेर किती काळ काम करू शकतील हे सांगणं अवघड होतं. अमेरिकेनं काय किंवा रशियानं काय किंवा इतर राष्ट्रांनी, त्यात इस्रायल आघाडीवर होतं. बरेचदा ब्लॅकमेल तंत्राचा वापर करून बरेच गुप्तहेर तयार केले होते. इंग्लंडच्या गुप्तहेर खात्यातील बरेच वरिष्ठ अधिकारी एकोणीसशे साठच्या आसपास रशियाला फितूर असल्याचं उघडकीस आलं. फिल्बी, ब्लेक वगैरे अधिकारी आणि त्यांच्यासारखेच पब्लिक स्कूलवाले इतर अधिकारी दुसऱ्या महायुद्धाच्या आधीच रशियानं आदर्शवादाच्या नावाखाली फितवले होते. पब्लिक स्कूल हा प्रकार इंग्लंडमध्ये रहिवासी शाळांचा मजेशीर.
Sample complete. Ready to continue?